या नमस्ते सगळ्यांना. आता सिंहगड किल्ला फिरायला आलो आम्ही, तर तुम्ही सुद्धा फिरायला या. तर आपण आता सिंहगड किल्ला फिरायला आलेलो. परी चल, हाताला धर. हाताला पकड ना.
आपल्याकडे फिरव कॅमेरा.
कोणच नाही ना अजून आलं. आले मग.
उलट आपल्याकडे फिरून ठेवून आलं ओळखतं.
तर आपण सिंहगड किल्ल्यावरती आलो, तर सगळ्यांनी पटापट लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा सगळ्यांनी. तर आम्ही आता सिंहगड किल्ल्यावरती आलेलो आहे. सिंहगड किल्ल्यावरती आलेलो आहे.
घे ना, मला बी खायचं.
घ्या. सिंहगड किल्ल्यावरती आलेलो आहे आपण, तर सगळ्यांनी जय शिवराय नक्की लिहा कमेंटमध्ये. काय घेतो?
हा, टाका.
कुठे गेली?
पप्पा कुठे गेले? इथं रेंज असते वाटतं ना? हां.
आत्ता आली रे.
हां, रेंज नव्हती मग.
झालं.
हे तर घ्यायचं ना मक्याचं दादा.
नाही, मला मक्याचं नाही चांगलं.
सिंहगढ़ पे हैं हम. सिंहगढ़ है, शिवाजी महाराज का किला है, तो उधर कमेंट में जय शिवराय लिख दीजिए. सिंहगड किल्ल्यावरती आहे. सगळ्यांनी कमेंट करा, सगळ्यांनी पटापटा लाईक करत जायचे. ते किल्ल्यावरती आलेलो आहे. सगळ्यांनी जय शिवराय कमेंटमध्ये नक्की लिहित राहा. कमेंटमध्ये सगळ्यांनी जय शिवराय लिहायचे. आपण सिंहगड किल्ल्यावरती आलेलो आहे. एक एक लाईक करा आणि जय शिवराय लिहा. तर आता निघालेलो आहे आम्ही घरी. कमेंटमध्ये जय शिवराय लिहा सगळ्यांनी. सिंहगड किल्ल्यावरती आलेले. खूप धुकं आहे इथं. इथं का पाडलंय सगळं?